आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
राधा हाताची घडी घालून नजर रोखत त्याच्याकडे बघत होती. सॉरी, तो बारीक तोंड करून म्हणाला. तसं तिचं हसू बाहेर पडलं आणि ती हसायला लागली. तो मात्र गोंधळून तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. ओ गॉड, तुम्ही दोघं किती लहान मुलांसारखे वागता, असं म्हणत ती परत हसायला लागली. आत्ता कुठे त्याचा जीव भांड्यात पडला. तो तसाच चालत तिच्याजवळ आला आणि तिच्या हाताला पकडून झटका देत त्याने तिला जवळ ओढून घेतलं. तशी ती त्याच्या छातीवर येऊन आदळली. त्याने जवळ घेताच तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. कोणी आपल्याला असं पाहिलं तर काय होईल या विचारानेच ती घाबरली होती. सूर्या सोड मला, काय करतोयस? ती त्याच्यापासून बाजूला होण्यासाठी झटापट करत म्हणाली. खूप हसू येत होता ना तुला? आणि दुपारी पण तू मला लवकर घरी बोलवत होतीस. घे, आलो मी घरी, तो तिच्या कमरेवर दाब देत म्हणाला. तशी ती अजूनच त्याच्या जवळ आली. तू सोड हा मला, तुम्ही सगळे भाऊ एकापेक्षा एक निर्लज्ज आहात. तू सोड बरं मला, ती त्याच्या छातीवर दाब देत म्हणाली. ती त्याच्या छातीवर हाताने दाब देत त्याच्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत म्हणाली, पण त्याची पकड खूप मजबूत होती. अजून तू माझा निर्लज्जपणा पाहिलाच कुठेस, दाखवू का? असं म्हणत त्याने तिच्या ओठांवरून अंगठा फिरवला. तसे तिचे डोळे भीतीने मोठे झाले. ताई, ती पाठीमागे बघून म्हणाली. तसं त्याने घाबरून तिला सोडलं. वहिनी, ते मी, तो घाबरलेल्या चेहऱ्याने मागे वळत म्हणाला. पण मागे मात्र कोणीच नव्हतं. घाबरट कुठला, असं म्हणत ती त्याच्या शेजारून पळतच खाली निघून गेली. मला वेड्यात काढतेस काय? थांब, याची शिक्षा तर तुला मिळणारच, ते पण व्याजासकट, तो तिला खाली जाताना बघून म्हणाला आणि फ्रेश व्हायला त्याच्या खोलीत निघून गेला.
इडियट मुलगी, लिहिण्याच्या आधी एकदा पेन चेक तरी करायचा ना. आता कधी निघणार आहे हे नाव? शिवा आल्यापासून हातावर असलेलं ताराचं नाव काढण्याचा प्रयत्न करत होता. थोडंसं अंधुक झालं होतं, पण पूर्णपणे गेलं नव्हतं, म्हणून त्याची चिडचिड होत होती. मला होमवर्क देते काय? थांब तू, नाही तुला रात्रभर जागवलं ना तर माझं नाव पण शिवराज पाटील नाही. शेवटी वैतागून त्याने ते नाव काढण्याचा प्रयत्न सोडून दिला. बाहेर येऊन त्याने त्याचा मोबाईल हातात घेतला आणि तिला कॉल लावला. हॅलो, पलीकडून ती फोन रिसीव्ह करत म्हणाली. हॅलो मिस तारा, कशा आहात तुम्ही? तब्येत बरी आहे ना तुमची? त्याने इतकी प्रेमाने तिची चौकशी केली की क्षणभर तिला वाटलं की त्याच्या फोनवरून कोणीतरी दुसरंच आपल्याशी बोलतंय, पण आवाज तर त्याच्यासारखाच येत होता. तिने कानाचा फोन काढून समोर घेतला तर नंबर पण त्याचाच होता. सर, तुम्ही कुठल्या पबमध्ये आहात का? तुम्हाला चढली आहे का? ती म्हणाली. तसं त्याने रागात त्याच्या मुठी आवळल्या. नाही ग, आज मंगळवार आहे ना, आजच्या दिवशी मी खात पण नाही आणि पीत पण नाही. त्याने इतक्या शांततेत उत्तर दिलं की तिला आता चक्कर आल्यासारखं वाटलं, कारण तिने एवढा टोमणा मारून सुद्धा तो न चिडता खूप शांतपणे तिच्याशी बोलत होता. सर, तुम्हाला ताप आलाय का? तिने आता गोंधळून विचारलं. नाही ग, माझ्या डोक्याला फक्त तूच ताप देऊ शकतेस, दुसऱ्या कोणातही ती हिंमत नाही. तो परत गोड आवाजात म्हणाला. सर, नका हो इतक्या प्रेमाने बोलू, सवय नाहीये मला. शेवटी तारा न राहून म्हणालीच. हो का, पण आता सवय लावून घे, तो म्हणाला. पण हे ऐकून ती मात्र गोंधळली. म्हणजे? तारा म्हणाली. म्हणजे सापाचे पंजे, उंटाची शेपूट, कुत्र्याचे कान आणि बेडकाची मान, तो म्हणाला. सर, म्हणीत खूप मोठी गडबड केलीये तुम्ही, तारा म्हणाली.
तू शब्द नाही, भावना बघ. तू मला होमवर्क दिला होतास ना, मी तो पूर्ण केलाय आणि आता होमवर्कची पाळी तुझी आहे. तो सोफ्यावर रिलॅक्स बसत म्हणाला. होमवर्क? तिने विचारलं. हो, तू त्याला होमवर्क म्हण, फ्लॅट वर्क म्हण किंवा नाईट वर्क म्हण, जे म्हणायचंय ते म्हण, पण उद्या सकाळपर्यंत मला तो पूर्ण करून हवाय, नाहीतर उद्या तुझा ऑफिसमधला शेवटचा दिवस आहे असं समज. तो आता त्याच्या नॉर्मल आवाजात म्हणाला. तसं तिने रागात हातांच्या मुठी आवळल्या. आला ना खऱ्या लायकीवर? ती मनातच धुसफुसत म्हणाली. काय आहे होमवर्क? ती पण सहजासहजी माघार घेणारी नव्हती. उद्या सकाळपर्यंत एक हजार एक वेळा I am sorry Shivraj sir असं लिहून आणायचं. व्हॉट? ती जवळजवळ ओरडलीच. व्हॉट नाही, I am sorry Shivraj sir असं लिहायचं, ते पण एक हजार एक वेळा. तो म्हणाला. पण मी का तुम्हाला सॉरी म्हणू? तारा म्हणाली. मी कुठे बोललो की तुम्हाला सॉरी म्हण? दिलेलं काम लिहून आण एवढंच म्हणालो. तो त्याच्या हातावर असलेलं तिचं नाव बघत म्हणाला. सर, तुम्ही मला टॉर्चर करताय, मी तुमची कंप्लेंट करू शकते. तारा म्हणाली. अच्छा, कुणाकडे करणार कंप्लेंट? त्याने भुवया उंचावत विचारलं. सत्यजित सरांकडे, ती ठामपणे म्हणाली. अरे बापरे, घाबरलो ग मी. आजपर्यंत एवढी मोठी धमकी मला कोणीच दिली नव्हती. तो घाबरलेल्या आवाजात म्हणाला. पण तो आपली खेचतोय हे कळायला तिला फार वेळ लागला नाही. फोनमध्ये घुसून त्याच्या थोबाडावर एखादा पंच मारावा अशी तिची जबरदस्त इच्छा होत होती. तुला ज्याला कंप्लेंट करायची आहे कर, मी नाही घाबरत. पण सकाळपर्यंत जर तू दिलेला होमवर्क कंप्लीट करून आणला नाही तर तुझ्याकडे फक्त दोन ऑप्शन उरतील. एकतर तुला रेझिग्नेशन लेटर स्वतःच्या हाताने टाईप करावं लागेल किंवा मी तुझं टर्मिनेशन लेटर टाईप करायला सांगेन. तो एकदम चिल आवाजात म्हणाला.
खूप नाव ऐकलं होतं मी पाटील इंडस्ट्रीचं, पण इथे येऊन समजलं की तुम्ही खूप घाबरगुंडे आहात, ती रागातच म्हणाली. तिला आपला जॉब जाईल याची जराही पर्वा नव्हती, कारण तिचा जॉब तर ऑलरेडी पुण्याला सुरू होता. ती तीन महिन्यांच्या लीव्हवर होती, त्यामुळे ती बिनधास्त शिवाला भिडायची. अच्छा चल, आहे मी घाबरट, पण तुझ्यात तर आहे ना हिंमत. मग लिहून दाखव एक हजार एक वेळा, नाहीतर सोड हा जॉब. आज तो पण माघार घेणार नव्हता, कारण तिचं दुपारचं वागणं त्याच्या खरंच डोक्यात गेलं होतं. एक साधी एम्प्लॉई असून ती ज्या पद्धतीने त्याच्यासोबत वागली होती ते त्याला अजिबात आवडलं नव्हतं. फाईन, चॅलेंज ऍक्सेप्टेड, तिने पण रागातच उत्तर दिलं. तसा तो गालात हसला, कारण त्याचा तीर सही निशाण्यावर लागला होता. गुड, मला तुझ्यासारखे हार्डवर्किंग एम्प्लॉईज खूप आवडतात. आता रात्रभर जागून का होईना दिलेला होमवर्क कंप्लीट कर, तो म्हणाला. तशी तिने मनातच त्याला एक जोरदार शिवी हासडली. येस सर, ती म्हणाली. Bye, have a great night, तो खोचकपणे म्हणाला. पण त्याचं नशीब चांगलं की सध्या तो तिच्या समोर नव्हता, नाहीतर आतापर्यंत त्याचे पुढचे दोन दात नक्कीच पडले असते, एवढी ती रागात होती. You too sir. By the way, माझं नाव काय आहे? तिने विचारलं. तारा. तो त्याच्याही नकळत पटकन बोलून गेला. तशी ती गालात हसली. ग्रेट, मी दिलेला होमवर्क खूप मनापासून केलेला दिसतोय तुम्ही. डोंट वरी, तुम्ही दिलेलं काम पण मी मनापासून करेन. बाय सर, गुड नाईट, असं म्हणत तिने रागातच फोन कट केला. ही पोरगी कोणत्या मातीची बनले, माघार घ्यायचं नावच घेत नाही. बट मिस अंगारा धुपारा, तुझा जो काही माज आहे ना तो सगळा उद्या उतरेल. एक हजार एक वेळा लिहिणं इम्पॉसिबल आहे, त्यामुळे उद्या तू तुझ्या हाताने रेझिग्नेशन देतेस की नाही ते बघच. तो पण रागातच हाताच्या मुठी आवळत म्हणाला.
ताई, मला सांग ना काही काम, मी पण तुमची हेल्प करते, राधा किचनमध्ये येत म्हणाली. अगं तू कशाला आलीस, तू कर ना तुझा स्टडी, दुर्वा म्हणाली. मला रूम मध्ये बसून खूप कंटाळा आलाय, मी करते ना थोडी हेल्प, राधा बारीक तोंड करत म्हणाली. तशी दुर्वा गालात हसली. ठीक आहे, तू हे सलाड कापून ठेव, दुर्वा म्हणाली. ओके, असं म्हणत राधाने सलाड कापायला घेतलं. Hello ladies, what's up, Surya kitchen मध्ये येत म्हणाला. पण त्याला बघून दुर्वाच्या चेहऱ्यावर मात्र आश्चर्य जमा झालं, कारण आजपर्यंत तिने त्या तिघांनाही कधी किचन मध्ये येताना पाहिलं नव्हतं. आता ग बया, तुम्हासनी काही हवं होतं का? शीला मावशी आश्चर्याने बघून म्हणाल्या. का, मी किचन मध्ये येऊ शकत नाही का? त्याने भुवया उंचावत विचारलं. राधा मात्र त्याच्याकडे बघत सुद्धा नव्हती. ती चुपचाप मान खाली घालून सलाड कापण्याचं काम करत होती. ही मला इग्नोर करते का? तो तिच्याकडे बघून मनातच म्हणाला. अरे तसं नाही, तू आजपर्यंत कधीच किचनमध्ये आला नव्हतास म्हणून शीला मावशींना आश्चर्य वाटलं, दुर्वा त्याच्याकडे बघून हसत म्हणाली. पण आज यावंसं वाटलं म्हणून आलो, तो राधावर नजर स्थिरावत म्हणाला. नेमकं त्याच वेळी तिने पण त्याच्याकडे पाहिलं. दोघांची नजरानजर झाली. तशी तिने लगेच तिची मान खाली केली. वहिनी, आज मी पण तुला किचनमध्ये हेल्प करणार आहे. तसं पण लवकर घरी आलोय, मग थोडी हेल्प तर मी करूच शकतो ना, तो म्हणाला. तसं त्या तिघी पण आश्चर्याने त्याच्या तोंडाकडे पाहू लागल्या. व्हॉट, असं बघू नका. मी जेव्हा अमेरिकेत होतो ना तेव्हा बऱ्यापैकी कुकिंग शिकलोय. तुमच्या इतका एक्सपर्ट नाहीये, पण पोटापुरतं येतं मला, तो त्या तिघींच्या तोंडावरचे प्रश्नार्थक हावभाव बघून म्हणाला. अच्छा, काय काय येतं तुला बनवता? दुर्वाने विचारलं.
मला ना chicken tandoori, chicken masala, paneer tikka, veg Kolhapuri, kaju masala, palak paneer, dal fry, tandoori roti, naan, Manchurian rice यापैकी काहीही येत नाही. मला फक्त ऑमलेट, बुर्जी, टोस्ट, कॉफी आणि चहा बनवता येत होता. पण इथे आल्यापासून मी ते पण विसरलोय.
तो बत्तीशी दाखवत म्हणाला. तशा त्या तिघी पण हसायला लागल्या.
एंजल,
बाहेरून सत्यजितचा आवाज आला.
वहिनी जाओ, बुलावा आया है, आपके अहो ने बुलाया है.
सूर्या तिच्याकडे बघून हसत म्हणाला. दुर्वा पण गालात हसली आणि हात धुवून बाहेर निघून गेली. ती जाताच सूर्याने राधाकडे पाहिलं. त्याने शेजारीच असलेल्या शीला मावशीकडे पाहिलं तर त्या कांदा चिरत होत्या.
शीला मावशी, अक्काने तुम्हाला गच्चीवर सुकत घातलेले पापड आणायला लावले होते, आणले का?
तो म्हणाला. अगं बाई, विसरलेच की, बरं झालं तुम्ही आठवण करून दिली. असं म्हणत शीला मावशीने हातातलं काम तसंच ठेवलं आणि पापड आणायला वरती निघून गेल्या, कारण आता बाहेर अंधार पडायला लागला होता. आता किचनमध्ये फक्त ते दोघेच उरले होते आणि हे लक्षात येताच राधा कावरी बावरी झाली. मी मी हे नंतर करते असं म्हणत तिने पण हातातलं काम तसंच ठेवलं आणि बाहेर जायला निघाली. तितक्यात त्याने तिच्या हाताला हिसका देत तिला मागे ओढलं आणि पाठीमागूनच तिला मिठीत घेतलं.
पळून पळून जाशील कुठे, शेवटी तुला याच मिठीत यायचंय.
तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. तसं तिच्या अंगावर शहारा आला आणि तिने घाबरून डोळे गच्च मिटून घेतले. आला तुम्ही? दुर्वा नुकतीच त्यांच्या खोलीत आली होती.
हो,
तो त्याच्या शर्टची बटन्स काढत म्हणाला. कॉफी आणू? तिने त्याने काढलेला शर्ट हातात घेत म्हणाली.
नको.
असं म्हणत त्याने डायरेक्ट तिला मिठी मारली.
जीत, अहो आधी फ्रेश तर व्हा, ती म्हणाली. पण खरं तर त्याचं असं वागणं तिला आवडलं होतं. त्याच्या प्रत्येक कृतीतून तिला त्याचं प्रेम दिसायचं.
तेच तर होतोय,
तो तिच्या केसांचा सुगंध मनात साठवत म्हणाला. स्वारी आज खूप रोमॅन्टिक मूडमध्ये दिसतेय, ती म्हणाली.
मी नेहमीच रोमॅन्टिक मूडमध्ये असतो, तूच माझ्या रोमॅन्सचा बँड वाजवत असतेस.
असं म्हणत त्याने तिच्या गळ्यावरून ओठ फिरवायला सुरुवात केली. दोन दिवसांचा कोटा आजच पूर्ण करायचाय वाटतं, ती हसत म्हणाली.
नाही, मी फक्त आजचा कोटा पूर्ण करतोय,
असं म्हणत त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवले. जीत काय करताय? ती त्याला बाजूला ढकलत म्हणाली.
आता मी दोन दिवस तुझ्यासोबत नसणार आहे, मग माझी काहीतरी आठवण नको का तुला?
तो तिला डोळा मारत म्हणाला. तशी ती मांजरीसारखे बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहू लागली. याला आठवण नाही, बाईट म्हणतात, ती म्हणाली.
याला बाईट नाही, लव्ह बाईट म्हणतात,
तो पुन्हा खाली झुकून त्या जागेवर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती कमालीची लाजली. मी दोन दिवस तुम्हाला खूप मिस करेन, ती त्याच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली.
मी पण दोन दिवस आणि दोन रात्र तुला खूप मिस करेन,
तो तिला हातांचा विळखा टाकत म्हणाला. पण दोन रात्र ऐकून ती लगेच त्याच्यापासून बाजूला झाली. तुम्ही ना खूप निर्लज्ज आहात, ती लटक्या रागात म्हणाली.
अरे आता मी काय केलं? मी प्रामाणिकपणे सांगितलं की मी तुला रात्री पण मिस करेन.
तो म्हणाला. हुशार आहात, तुमच्यासोबत बोलण्यात कोणीच जिंकू शकत नाही. जा आता, जाऊन फ्रेश व्हा, मी कॉफी करून आणते. अजून तुमची बॅग पण पॅक करायची आहे, ती म्हणाली.
बोलण्यात काय, कशातच माझ्यासोबत कोणी जिंकू शकत नाही, because I am the Satyajit Patil.
तो ॲटिट्यूड मध्ये म्हणाला. आऊच! दुर्वा खाली वाकून पायाला पकडत म्हणाली.
एंजल, काय झालं?
तो तिच्या पायाजवळ झुकत म्हणाला. तसं तिने त्याच्या अर्धवट मुडपलेल्या मांडीवर तिचा पाय ठेवला आणि त्याच्या गालावरून बोट फिरवत म्हणाली, The Satyajit Patil, झुकवलं ना तुम्हाला माझ्या पायाशी? Don't mess with me because I am the Durva Satyajit Patil. ती पण ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. तसा तो तिच्याकडे पाहतच राहिला.
तुझ्या तर माझ्याशी डबल गेम खेळतेस.
असं म्हणत त्याने तिच्या हाताला हिसका देत डायरेक्ट तिला अंगावर ओढून घेतलं. तसा तिचा बॅलन्स गेला आणि ती त्याच्या अंगावर धडपडली, पण त्याने तिला अलगद अंगावर झेलून धरलं होतं.
आता याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे.
असं म्हणत त्याने क्षणाचाही विलंब न लावता तिच्या ओठांवर ओठ टेकवले.